बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण 14वे. झिमू म्हाताऱ्याच्या घरात बिरूच्या लग्नाची जुळवाजुळव चालू होती. झिमू बारीक सारीक गोष्टीवर विचार करून जनाला सांगित होता, हे आणलं काय, ते आणलं काय, ऐन वेळेला इसरून राहतंय, म्हणून साऱ्या गोष्टी जमा करून एका जागेला बांधून ठेवा. जना म्हाताऱ्यानं सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आणि आपल्याला आठवतील तशा जिन्नसा एकत्र करीत होती. लगीन 8 दिवसावर आलं होतं. लांबच्या पै पाहुण्यांना अवतनं गेली होती. 2 दिवसांनी इराचा मान आटपून घ्यायचा होता. त्यासाठी भावकीतल्या झिमूच्याच वयाचा धाकू म्हातारा झिमूनं बोलावून घेतला होता. इराच्या मानाला काय लागतंय काय नाही, आणखी कुठं मानापानात राहून जाऊ नये म्हणून धाकू म्हाताऱ्याबरोबर तो बोलत होता. सगळं विचारून घेऊनच उद्याला सारा बाजार करून यायचा होता. धाकू म्हाताऱ्याबरोबर सगळ्या गोष्टी बोलून झाल्यावर धाकू उठून निघून गेला आणि झिमूनं जनाला हाक मारली. जना येताच तिला तो म्हणाला, पोरी उद्याला बाजार करायचा आहे, बिरूला बरोबर घेऊन जाऊया आणि एकदा बाजार करून आणूया. इराच्या मानाचं सामान घ्यायचं आहे, झालंच तर वाडीतल्या पोरांची कापडं घ्यायची आहेत. जाऊया की. सांजला बिरूला आठवणीनं सांग, लगीन ठरल्यापासून या पोराला काय झालंय कुणास ठाऊक, माझ्या नजरेसमोर येत नाही, घडाघडा बोलतच नाही. खुदून खुदून विचारलं तर होय आणि नाही शिवाय दुसरं बोलत नाही. सकाळी उठतोय ते रान गाठतोय, सांजला येळ करून येतोय. दोन गोष्टी बोलाव्या म्हटल्या तर समोर येत नाही, लांबूनच कातावल्यासारखं करून विचारतोय काय ते म्हणून. जना म्हणाली, लगीन झाल्यावर येतंय ताळ्यात, लगीन होणार म्हणून सैरभैर झालंय, लाजत बी असेल. आदल्यागत आता माझ्याबरोबर तरी कुठं बोलतोय, जेवढ्यास तेवढंच बोलतोय. असल असल तसं बी असेल. दुसऱ्या दिवशी बाजारला जाताना जनानं त्याला चल म्हटलंय आणि भिरभिरल्यासारखा इकडं तिकडं करणारा बिरू जनाची नजर चुकवत म्हणाला, माझं आणि काय काम तिथं, जावा की, काय असेल तो बाजार करून घेऊन येवा जावा. जना हसत म्हणाली, बापे गडी झालास वय रे.
बिरू तिच्याकडे न पाहता म्हणाला, पण माझं काम काय तिथं? काय दोघांनी सामान येत नाही काय? काय गाडी बरोबर जा आहे? आणि जनावरं काय दिवसभर घरातच बांधून ठेवायची? त्यासनी फिरवून आणाय ना गो. जनावरांच्या किती काळजीचं आहेस ते माहिती आहे मला. एक दिवस घरात राहिली तर काय व्हायचं नाही. हो ना करता बिरू दोघांच्या बरोबर बाहेर पडला. सकाळपासून झिमूच्या घरात भावकीची वर्दळ सुरू झाली होती. इराच्या मानाचं सगळं सामान आठवणीनं घेतलं होतं. त्यामध्ये 12 लिंबू, 7 नारळ, 24 सुपाऱ्या, 24 केळी, तांदूळ, गुलाल, खारी, खोबरं, पोळीचा नैवेद्य, 5 तेलच्या धाटाच्या 5 फांद्या, मडेचाप्याच्या 5 माळा, 2 कोंबडीची पिल्लं, हे सारं सामान एका हऱ्यात जमा केलं होतं. जमलेल्या भावकीमधला धाकू म्हातारा झिमूला म्हणाला, झिम्यादा, अरे पतव घेतली की नाही? झिमू जमिनीला हात टेकून उठत म्हणाला, असं होतंय बघ, विचारलंस तर ते बरं केलंस, नाहीतर तिथनं परत यावं लागलं असतं. म्हणत झिमू आत गेला आणि देवाऱ्यावर ठेवलेली तांब्याची पतव हातात घेऊन तो बाहेर आला. आणलेली पतव जमलेल्या माणसातील एकाकडे दिली. त्यानं ती पतव हऱ्यामध्ये नीट ठेवून दिली. उन्ह चढत होते. दिवस डोईवर आला होता. धाकू म्हातारा उठत म्हणाला, चला चला. जमलेली सगळी माणसं उठली. ताशेवाल्यानं आपल्या गळ्यात ताशा अडकवला. नकळत त्यानं आपल्या दोन्ही हातातल्या दोन्ही काठ्यांशी ताशावर खणखणून आवाज काढला आणि सारी भावकी गावाबाहेरच्या पाषाणाकडे चालू लागली. पाषाणाची जागा येताच तशा भर उन्हात सारी गर्दी पाषाणासमोर उभी राहिली होती. आणलेल्या घागरीतून तांब्याभर पाणी घेऊन तो पाषाण धुतला गेला. पाषाणाच्या समोर एक काळी घोंगडी अंतरली आणि त्या घोंगड्यावर 2-3 भावकीतले लोक मांड लागले. धाटाच्या काट्या तिरक्या उभ्या करून त्या काट्यांना मडेचापाच्या माळा बांधल्या गेल्या. पानातून बांधून आणलेल्या तेलच्या 5 धाटांना बांधून झाल्या. उभ्या केलेल्या धाटाच्या समोर तांब्याचा घट पुजवला गेला. घटासमोर एक काशाचं ताट ठेवलं होतं. त्या ताटात घडी केलेला नवा कपडा ठेवला गेला होता. त्या कपड्यावर पानाचा विडा मांडला गेला. मांडाची तयारी पूर्ण झाली. भावकीतली 4 तगडी माणसं अंगावरचे सगळे कपडे काढून मांडाच्या समोर बसले होते. कुणीतरी त्यांच्या गळ्यात चाप्याच्या माळा घातल्या आणि ताशा कडाडून वाजू लागला. जरी ही 4 माणसे ईर भरावा म्हणून मांडासमोर बसली होती तरी त्यामधला अंगापिंडानं दणकट असला काळा कुळकुळीत सोमावर सगळ्यांच्या नजरा रोखल्या होत्या.
गेली कैक वर्षे सोमाच्याच अंगात ईर संचारायचा. एकदम ताशा खणखणू लागला, हलगी कडाडू लागली आणि समोर जमल्या माणसाने तांदळाच्या ढिगातले तांदूळ घ्यायला सुरुवात केली. हलगी तासाचा आवाज वाढत होता. वाढत्या उन्हाची कुणालाच पर्वा नव्हती. मुठीत घेतलेले तांदूळ घट्ट मूठ पकडून सांबळ एकवटून मुठीतलं तांदूळ सोम्याच्या अंगावर फेकले जात होते. तांदूळ जसे बसतील तसा सोम्या दात वट खाऊन तो तांदळाचा मारा सहन करीत होता. अखंडपणे तांदळाचा मारा सोम्यावर चालू होता. वाजप्यानं लय वाढवली होती. बघता बघता सोम्या बसल्या जागी घुमायला लागला. त्याचं सार अंग घुमता घुमता जमिनीवर आडवा पडला आणि लोळत लोळत मांडासमोर ठेवल्या ताटाकडे जाऊ लागला. ठेवलेलं ताट त्यानं डाव्या हातात घेतलं. ताटाच्या बाजूला ठेवली वेताची काठी त्यानं उजव्या हाती घेतली आणि घुमत हुंकारत तो उठून बसला. उजव्या हातातली काठी फिरवत तो उठत असताना एका दणकट माणसानं इराला मिठीच मारली. लोकांचा गलबला वाढला. समोर असलेले लोक पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. शक्यतो इरापासून लांब राहण्यासाठी त्यांची धावपळ चालली होती. इर घुमत होता. त्याच्या अंगात 10 हत्तींचं बळ संचारलं होतं. एका माणसाला तो आवरत नव्हता, म्हणून दुसऱ्या एका तगड्या माणसानंही त्याला धरून ठेवलं होतं. दोघांच्या हातातून सुटण्यासाठी ईर हिसडे मारीत होता, पण ही दोन्ही माणसं त्याला घट्ट धरून होती. इरानं आता गावची वाट धरली होती. लोकांचा गोंधळ वाढला होता. घोळक्यातली काही माणसं इराच्या पुढं पळत होती. काही माणसं इरापासून थोडं अंतर सोडून इराच्या पाठोपाठ जात होती, तर ईर दुकड्या चालीनं गावची वाट चालत होता. पाषाणापासून बरंचसं अंतर दूर आला आणि एकाएकी घट्ट धरून ठेवल्या दोघांच्या पकडीतून जोराचा हिसडा मारून त्यानं आपली सुटका करून घेतली. कुणाच्या काही लक्षात यायच्या आत हातातील काठी जोरात फिरवत समोर दिसल त्या माणसाच्या अंगावर सपासप जोराचं तडाखं बसू लागलं. कुणाच्या डोक्यावर, कुणाच्या पाठीत हे वेताच्या काठीचं तडाखं बसलं आणि सारा जमाव मिळेल त्या वाटेनं सैरा वैरा धावू लागला. बेभान झालेला ईर सुसाट वेगानं पळत होता. त्याला धरून ठेवण्यासाठी त्याच्या काठीचं मार चुकवत दोघा तिघांनी त्याला परत पकडलं, घट्ट धरून ठेवलं. तो ईर घुमतच होता, हातातील काठी फिरवतच होता, गावच्या दिशेनं ओढला जात होता. त्याला घट्ट धरून ठेवलेलं पाहता चारी दिशेला वाट दिसेल तिकडं पळून गेलेली माणसं परत त्या इराच्या पाठीमागून जात होती. हलगी ताशा कडाडत होते. ईर झिमू म्हाताऱ्याच्या घरासमोर आला आणि उभ्या आणि घुमू लागला.
घुमत असल्या इरासमोर एक बकरं दोघांनी आणून उभं केलं. बकऱ्याच्या गळ्यात चाफ्याची माळ घातली होती. कुणीतरी हळदी कुंकू आणलं आणि त्या बकऱ्याच्या कपाळावर हळद कुंकू फासला गेला. त्या बकऱ्याचं तोंड उघडून कटोऱ्यानं पाणी पाजलं गेलं. एक दणकट माणूस हातात जाडजूड धारदार कोयता घेऊन पुढं आला. बकऱ्याला धरलेलं दोघंही बाजूला झालं आणि बघता बघता त्या दणकट माणसाचा कोयता धरला हात उंचावला. सारं बळ एकवटून त्या माणसानं हातातल्या जाडजूड कोयत्याचा बकऱ्याच्या मानेवर घाव घातला. एका घावातच बकऱ्याचं मुंडकं धडा वेगळं झालं होतं. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या होत्या. मुंडक्याविना ते बकरं चार पायावर क्षणभर नाचलं आणि मग धाडकन जमिनीवर कोसळलं. एक जण पुढं झाला. मुंडक्यातून वाहत असल्या रक्तात त्याने आपली चारही बोटं बुडवली आणि माखलेली रक्ताची चारही बोटं त्या इराच्या कपाळावर वडली. ईर आता बराच शांत झाला होता. नुसता तो घुमत होता. दोघांनी त्याला धरलं. झोपडीच्या दारातून त्याला आत नेलं. देवाऱ्यासमोर डोळे मिटून ईर घुमत होता. काही वेळातच त्याच्या तोंडून शब्द उमटले. लेकरानू, माझ्या पोराची काळजी होती मला. आई नाही, बाबा नाही, पोरक्या पोराचं पाराचं काय होईल? चित्तागत होतो मी. पोराचं बरं झालं, होय बरं झालं, सगळं बरं झालं. काळजी दूर झाली. माझी वाट, माझी वाट आता मोकळी झाली. जातो मी, म्हणत ईर अंगातली शक्ती गेल्यासारखा लुळा पडला. दोघांनी त्याला खाली बसवलं. बसल्या जागेवर ईर डुलत होता. अस्पष्टपणे घुमत होता. बघता बघता त्यानं जमिनीवर अंग टाकलं. धरलेल्या दोघांनी त्याला सोडलं. इरानं डोळे उघडले होते. त्याच्या अंगातून घामाच्या धारा निथळत होत्या. सावकाशपणे उठून तो मांडी घालून बसला. त्याचा श्वासोच्छ्वास जोराने सुरू होता. कुणीतरी तांब्यातून पाणी आणून त्याच्या पुढे केलं. तांब्याभर पाणी एका दमात त्यानं संपवलं आणि तो उठून उभा राहिला. जिमू म्हातारा समाधानानं पुढे झाला. त्याच्या हातात फाटका फडका होता. त्या फडक्यानं त्यानं त्या इराचा घाम पुसला आणि इराच्या हाताला धरून तो बाहेर आला. पाठोपाठ देवघरात जमलेली सारी बाहेर आली होती. बाहेरच्या कट्ट्यावर सगळे बसले होते. धाकू म्हातारा मान हलवत झिमूला म्हणाला, झिम्यादा, बिर्यात जीव अडकला होता बघ पोराचा, आता मोकळा झाला तो. बसल्या जागी झिमूचे ओठ थरथरले. डोळ्यांतून घळाघळा अश्रू उगळू लागले. पण त्या उघडणाऱ्या अश्रूंचं भान त्या झिमू म्हाताराला राहिलं नाही.
औंढीचा धनगरवाडा माणसाने फुलवून गेला होता. जुने रीतिरिवाज जपणाऱ्या धनगर बांधवांनी एकाच मांडवात 6 लग्नांचा बार उघडवण्याचा निर्णय घेतलेला होता. आर्थिक परिस्थिती नाजूक असताना लग्नासारख्या गोष्टीवर कोती बाहेर नको तेवढा खर्च होऊ नये म्हणून धनगर बांधव नेहमी सामुदायिक विवाह करीत होते. यावर्षी औंढीच्या धनगरवाड्याकडे यजमानपद आलं होतं, कारण या वाड्यावरील 3 मुली लग्न होऊन जाणार होत्या. त्यामुळं उर्वरित वाड्यावरील काही लग्न सोहळे या सामुदायिक विवाह सोहळ्यात उरकण्याचे नियोजन होतं. त्यामुळंच औंढीसह बिदरमाळ, रायाचा वाडा, बांद्राईवाडा, गोधनगरवाडा आणि कजिर्णेच्या धनगरवाड्यावरील धनगर बांधव सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी जमले होते. 6 विवाहांचे नियोजन असल्यामुळं वधूवर पक्षाकडील नातेवाईकांनी गर्दी केली होती. कोकरेच्या अंगणात झकास मंडप घातलेला होता. मंडपाचा छत गवताने शाकारला गेला होता, तर मंडपाचे खांबे आंब्याच्या फांद्यांनी बांधले होते. मैनोळीहून धनगरांचे भटजी येडगे आले होते. साऱ्यांच्या अंगावर नवीन कपडे होते. डोक्यावर मुंडासे, अंगात 2 खिशांची बंडी, धोतर आणि खांद्यावर घोंगडं असा पुरुषाचा पोशाख होता. बायकांनी हिरवी कच्च लुगडी नेसली होती. कोपरापर्यंत हिरव्या रंगाची काकणं घातली होती. डोकीला चापून चुपून तेल लावलं होतं. सूर्यकिरण डोक्यातल्या केसावर परावर्तित होत होती. महिलांच्या हालचालीने काकणांची किनकिन सुरू होती. उन्हाच्या दणक्यानं घामाचं पाणी कपाळावरून खाली घरंगळत होतं. कपाळावरील मळवट गालावरून उघडत होते. लग्नात जमल्या सर्व वाड्यावरच्या पोराबाळांच्या अंगावर नवे कपडे होते. अंगावर आल्या रंगी बेरंगी पण बिनमापाच्या कपड्यांनी लहान मुलं हरकून गेली होती. ताशे वाजत होते, ढोल वाजत होते. धनगरांचे गजेव नृत्य होतं. सर्वत्र मांगल्याचे वातावरण होते. वधू आणि वर वयाने 10-15 वर्षांचे होते. लग्न सोहळ्याविषयी त्यांच्या मनात कमालीचं कुतूहल होतं. आई वडिलांनी लग्न ठरवलेली होती. आई वडिलांचा सबूत प्रमाण मानून वागणारी पिढी धनगरवाड्यावर नांदत होती. जिमू म्हातारा आपल्या नातेवाईकांसह औंढीच्या धनगरवाड्यावर दाखल झाला होता. नकलू जना नवं लुगडं नेसली होती. जिमूनं ठेवणीतलं जॅकेट घातलं होतं. या सामुदायिक सोहळ्यात रोंगू येडगे आणि ठकूबाई कोकरे, बयाजी बरक आणि कस्तुरी डोईफोडे, भिकाजी कोकरे आणि जनाबाई शेळके, जिमाजी येडगे आणि नानूबाई जोरे, धोंडीबाई येडगे आणि साऊताई कोकरे, बिरदेव लंबोर आणि गौरी कोकरे यांचा विवाह निश्चित झाला होता.
बिर्याची मैत्रीण असल्या कस्तुरीचा विवाहही एकाच मंडपात होत होता. लग्नाची धामधूम सुरू होती. गावच्या वेशीतून वाजत गाजत सारे लग्न मंडपाकडे येऊ लागले. गौरीच्या घरात सर्व वधू आधीच तयार झाल्या होत्या. ताशा आणि ढोलाच्या निनादात नवे कपडे परिधान केलेले आणि उपरणं पांघरून घेतलेले वर लग्न मंडपाच्या प्रवेशद्वारात आले. त्यांच्या डोक्यावर सावलीसाठी छत्र्या धरण्यात आल्या होत्या. करवलींनी त्यांना ओवाळलं. भाताच्या मुदी ओवाळून टाकल्या. वरांची दृष्टी काढली गेली आणि वरांनी मंडपात प्रवेश केला. मंडपात समोरासमोर सहा सहा पाट मांडून ठेवलेले होते. महिलांचा पारंपरिक गीते गाण्याचा कार्यक्रम सुरू होता. त्या गीतातून धनगरी जीवन उलगडत होते. धनगरांच्या मुलामुलींनी जीवन कसे जगावे याचे संस्कार त्या गीतातून सांगितले जात होते. वाद्यांच्या निनादात रोंगू, बयाजी, भिकाजी, झिमाजी, धोंडीबा आणि बिरदेव पाटावर उभा राहिले. देजांची रक्कम वडीलधाऱ्यांनी वधूपित्यांच्या स्वाधीन केली आणि येडगेंनी मुलींना लग्नमंडपात आणण्याची सूचना केली. येडगे म्हणाले, रीतिरिवाजाप्रमाणे सारं झालेलं हाय. देजाची रक्कम ठरल्याप्रमाणे पोचलेली हाय. आता पोरासनी मंडपात आणा. करवल्याने आपल्या आपल्या नवरीला घरातून नटवून बाहेर मंडपात आणलं. सहा नवऱ्या आपल्या आपल्या नवऱ्यांसमोर पाटावर उभ्या राहिल्या. साऱ्यांच्या नजरा खाली झुकलेल्या होत्या. त्यांना कुणी ना कुणी आधार दिला होता. पेडग्यांनी ठकूबाई, कस्तुरी, जना, नागू, साऊ आणि गौरी बरोबर आपल्या आपल्या पाटावर उभ्या आहेत की नाही याची चाचपणी केली. तीन उपरणी एकामेकास बांधून अंतरपाट करण्यात आला होता. अंतरपाट झिरझिरा होता, त्यामुळं समोरचं सारं दिसत होतं. बिर्या बघत होता. चौथ्या पाटावर कस्तुरी उभा राहिली होती. तिच्या डोळ्यात अश्रू आहेत. त्यांची नजरानजर झाली. तिच्या डोळ्यांतील अश्रू बघून बिर्याचंही डोळं डबडबलं. येड्यानं मंगलाष्टका सुरू केल्या. आकाश मंडप धरतरी माऊली, ईश्वर पार्वतीचं लगीन लागल. भले जी भले. गुंड रवळी गुंड देवळी गुंड येशी गुंड पागारशी, हेही गुंडीच्या उदापती भले जी भले. आळेकरांच्या 24 म्हशी 24 24 भावकार देवी, भावकूर डाळा पुत्रू डाळा लिंबा डाळा म्हशी टिळा भले जी भले. तोडतो तोडतो खैर याल खैर खुट चंदन बैल, केले कंडे जोडले हंडे भले जी भले. नेलं म्हसे कुराळ कत्रला जोडले फासे भले जी भले. हेही उचित कुठे नेऊ, गावडेबाईच्या घरी नेऊ, गावडेबाईच्या घरी काय ठाण मांड, तणमुंड वडगांडीतच भले जी भले.
मंगलाष्टका सुरू होत्या, पण तिकडे बिर्याचं लक्षच नव्हतं. बिर्या आणि कस्तुरीची मध्ये मध्ये नजरानजर होत होती. दोघांचेही डोळे डबडबलेले होते. एकाच मांडवात एकाच अंतरपाटात त्यांचा विवाह सोहळा झाला होता. पण बिर्यासमोर गौरी होती आणि कस्तुरीसमोर बयाजी होता. शेवटच्या मंगलाष्टकेसह अक्षतांचा वर्षाव झाला. वरांनी वधूच्या गळ्यात डोरली बांधली. तिकडे झाडाखाली पंक्ती बसल्या, पानं मांडली गेली. आंब्याचं लोणचं, भात आणि आमटी, बटाट्याची भाजी या बेतावर माणसं तुटून पडली. माणसं समाधानानं पोटभर जेवत होती. लग्ना दिवशी अगदी पोटभर जेवणाचा आस्वाद साऱ्यांना घेता आला. वाडीतली सारीच्या सारी माणसं पंक्तीत दाखल झाली होती. त्याच दिवशी संध्याकाळी वधू सासरी निघाल्या. सारं गाव गावच्या विशीत निरोपासाठी दाखल झालं होतं. साऱ्यांच्या डोळ्यांतून अश्रूचा पाट वाहत होता. नुकत्याच नात्या धुत्या झाल्या पोरींना सासरी पाठवताना साऱ्यांची अवस्था वाईट झाली होती. बिरू पत्नी गौरीसह बिदरमाळला रवाना झाला. त्याच्यासोबत गौरी असली तरी डोळे डबडबलेली बाशिंगाच्या कोपऱ्यातून त्याच्याकडे पाहणारी कस्तुरी त्याला दिसत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.